सोपाक आणि सुप्पिय या अस्पृश्यांना धम्मदीक्षा. सोपाक हा श्रावस्तीचा एक अस्पृश्य होता. त्याच्या जन्माच्या वेळी प्रसूती वेदनेमुळे त्याची आई बराच वेळ मूर्छित होऊन पडली होती. त्यामुळे तिच्या पतीला आणि नातलगांना वाटले की ती मेली आणि त्यांनी तिला स्मशानात नेलं आणि तिचे प्रेत जाळण्याची तयारी केली. पण वारा आणि पाऊस यांच्या माऱ्यामुळे अग्नी काही पेट घेऊ शकला नाही, म्हणून सोपाकाच्या आईला चितेवरच ठेवून ते निघून गेले. सोपाकाची आई त्यावेळी मेलेली नव्हती, ती नंतर मेली. मृत्यूपूर्वी तिने मुलाला जन्म दिला. स्मशानाच्या पहारेकऱ्याने त्या मुलाला दत्तक घेतलं आणि सुप्पिय नावाच्या स्वतःच्या मुलाबरोबरच त्याचे पालनपोषण केलं. त्या मुलाच्या आईच्या जातीचे नाव सोपाक होते, त्यामुळे ते मुलंही त्याच नावाने ओळखले जाऊ लागले. एके दिवशी भगवान बुद्ध त्या स्मशानाजवळून जात होते. भगवंतांना पाहून सोपाक त्यांच्यासमोर आला. भगवंतांना वंदन करून त्यांचा शिष्य म्हणून त्यांच्याबरोबर येण्यास त्याने त्यांची अनुज्ञा मागितली. सोपाक त्यावेळी फक्त सात वर्षांचा होता, म्हणून भगवंतांनी त्याला वडिलांची संमती मिळवण्यास सांगितले. सोपाक गेला आणि आपल्या वडिलांना घेऊन आला. वडिलांनी भगवंतांना वंदन केले आणि आपल्या मुलाला त्यांच्या संघात घेण्याविषयी त्यांना विनंती केली. तो जरी अस्पृश्य जातीचा होता तरीही भगवंतांनी त्याला आपल्या संघात घेतले आणि त्याला आपला धम्म आणि विनय याची शिकवण दिली. काही काळानंतर सोपाक एक स्थवीर झाला. सुप्पिय आणि सोपाक हे लहानपणापासूनच एकत्र वाढलेले होते आणि सोपाकाला सुप्पियाच्या वडिलांनीच दत्तक घेऊन वाढवल्यामुळे सुप्पिय आपला सोबती सोपाक याच्याकडून भगवंताचा धम्म आणि विनय शिकला. आणि जरी सोपाक हा सुप्पियाच्या जातीपेक्षा हलक्या जातीचा होता तरी सुप्पियाने सोपाकला आपणाला प्रवज्जा घेऊन संघात येण्याची विनंती केली. सोपाकाने ते मान्य केलं आणि स्मशानातील पहारेकराचे काम करणाऱ्या हीन दर्जाच्या जातीतील सुप्पिय हा एक भिक्खू बनला.